क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करेल त्या दिवशी तो व्हिडिओ डिलीट करेन. नारायण राणेचे सुपुत्र आणि भाजपाचे मंत्री nitesh rane यांनी नाव न घेता ठाकरेंना दिलेला हा इशारा, त्यामुळे आता जशी राणेंना अटक झाली तशी सुद्धा आता ठाकरेंना अटक होणार का? जर त्यांना अटक करायची असेल तर अशी कोणती कारण असू शकतात ज्यामुळे सरकार त्यांना अटक करू शकतात? या चर्चांना आता जोर आला आहे. तर उद्धव ठाकरेंना अटक करणं इतकं सोपं आहे का आणि जर केली तर त्याचा फटका नेमकी कोणाला बसू शकतो? सविस्तर बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात आधी बघूया तर nitesh rane नेमकी काय तरी म्हणालेत. नारायण राणेंच्या वाढदिवसानिमित्तानं बोलताना nitesh rane यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना ratnagiri जिल्ह्यात जेवणाच्या ताटावरून उठत अटक केली होती. हा क्षण माझ्या मोबाईलमध्ये मी आजही सेव्ह करून ठेवला आहे. ज्या दिवशी त्याची परतफेड करेन त्या दिवशी हा व्हिडिओ मोबाईलमधून डिलीट करेन. ती वेळ आता टप्प्याटप्प्याने जवळ येत चालली आहे. कोण कुठे जात नाही, सर्वांचा हिशोब इथेच होणार आहे. राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय तो कोणीही सुटता कामा नाही, असं nitesh rane यांनी म्हटलंय. यावेळी nitesh rane थेट ठाकरेंनाच अटक करील असं प्रत्यक्ष वाटलं नसलं तरी त्यांच्या कुटुंबियांसोबत असलेले हँडवेअर बघता राणेंचा इशारा ठाकरेंनाच होता हे सर्वांच्या लक्षात आलं. आता बघूयात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांना अटक का करण्यात आली होती. जेवणाच्या ताटेवरून राणेंना पोलिसांनी ताब्यात घेतलेला किस्सा नेमकी होता तरी काय? तर दोन हजार एकवीसमध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणेंना अटक झाली होती. तेव्हा स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणण्याऐवजी हिरक महोत्सवी वर्ष असं म्हटलं होतं. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव सीतारामन कुटे यांनी संबंधित बाब तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी तत्कालीन आपली चुकी सुधारली. यावरून नारायण राणे यांनी गंभीर टीका करत म्हटले होते, मी जर तिथे असतो तर कानाखालीच लावली असती, अशा शब्दात नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर प्रहार केला होता. राणेंच्या या विधानावरून शिवसैनिकांनी गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या अंतर्गत कारवाई करत पोलिसांनी नारायण राणे यांना अटक केली होती. संगमनेर येथे नारायण राणे जेवत होते, मात्र जेवणाच्या ताटेवरून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्या त्यावेळी राणेंच्या अटकेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. राणेसारख्या एकेकाळी मुख्यमंत्री पद भूषवलेल्या नेत्याला ज्या प्रहा ज्या प्रकारे अटक करण्यात आली त्याची सल आजही राणे कुटुंबियांच्या मनात कायम आहे. त्यानंतर राणे विरुद्ध ठाकरे हा संघर्ष आणखीनच पीडित गेला. पण आता राजकारणाची दिशा बदलली आहे. राणे मंडळी आता सत्तेत आहे. नारायण राणेंची दोन्ही मूल आमदार आहेत.
nitesh rane यांना मंत्रिपद सुद्धा मिळालंय, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचं राजकारण दिवसेंदिवस खाली चाललंय. अशा वेळी जुना बदला घ्यायचा घ्यायचाच या दोषाने राणेंनी जंगजंग पछाडलाय. nitesh rane यांनी आपल्या भाषणात उद्धव ठाकरेंना अटक करणार असं डायरेक्ट म्हटलं नसलं तरी पण फेड करेल असा स्पष्ट इशारा मात्र जरूर दिला. त्यामुळे ज्याप्रमाणे नारायण राणेंना अटक झाली त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंना अटक करण्यात येईल का याचा चर्चाला उधाण आलं आहे. ज्यासाठी ठाकरेंना अटक होऊ शकते अशा प्रकरणे नेमकी कोणती आहेत ते समजून घेऊयात. यातलं पहिलं प्रकरण येतं ते म्हणजे खिचडी घोटाळा प्रकरण. कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेत लॉकडाऊनच्या दरम्यान स्थलांतरित मजुरांना खिचडी वाटप करण्यासाठी कंत्राट दिला होता. या प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी म्हटलं होतं. त्यात उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांचं नाव समोर आलं होतं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सूरज चव्हाण यांना इंडियन अटक करण्यात आली होती, पण दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना उच्च मुंबई न्यायालयाने जामीन मंजूर केली. या प्रकरणात उद्धव ठाकरे यांच्यावर थेट आरोप झाला नाही, पण त्यांच्या पक्षीय संबंधित व्यक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. ज्यावेळी ठाकरेंची चौकशी फेरीत अटकू शकतात. यातलं दुसरं कारण म्हणजे दिशा सालिनी यांचा मृत्यू झाल्याने त्या मृत्यू प्रकरणावरून विरोधकांनी आधीपासूनच आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला होता. पण दिशाचा मृत्यू अपघाती मृत्यू आहे असं रिपोर्टमधून समोर आले आहे. हे प्रकरण काही काळ निवडलं होतं. आता दिशाने दिशाचे वडील सतीश यांनी पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर काढलं आणि आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केलाय. मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी याबाबत याचिका दाखल केली आहे. दिशाचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो मित्रांनो राणे साहेबांना जेवणावरून उठत अटक करण्याचा क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करेल त्या दिवशी तो व्हिडिओ डिलीट करेल. नारायण राणेचे सुपुत्र आणि भाजपाचे मंत्री nitesh rane यांनी नाव न घेता ठाकरेंना दिलेला हा इशारा, त्यामुळे आता जशी राणेंना अटक झाली तशी सुद्धा आता ठाकरेंना अटक होणार का? जर त्यांना अटक करायची असेल तर अशी कोणती कारण असू शकतात ज्यामुळे सरकार त्यांना अटक करू शकतात? या चर्चांना आता जोर आला आहे. तर उद्धव ठाकरेंना अटक करणं इतकं सोपं आहे का आणि जर केली तर त्याचा फटका नेमकी कोणाला बसू शकतो? सविस्तर बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात आधी बघूया तर nitesh rane नेमकी काय तरी म्हणालेत. नारायण राणेंच्या वाढदिवसानिमित्तानं बोलताना nitesh rane यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना ratnagiri जिल्ह्यात जेवणाच्या ताटावरून उठत अटक केली होती. हा क्षण माझ्या मोबाईलमध्ये मी आजही सेव्ह करून ठेवला आहे. ज्या दिवशी त्याची परतफेड करेन त्या दिवशी हा व्हिडिओ मोबाईलमधून डिलीट करेन. ती वेळ आता टप्प्याटप्प्याने जवळ येत चालली आहे. कोण कुठे जात नाही, सर्वांचा हिशोब इथेच होणार आहे. राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय तो कोणीही सुटता कामा नाही असं nitesh rane यांनी म्हटलंय. यावेळी nitesh rane थेट ठाकरेंनाच अटक करील असं प्रत्यक्ष वाटलं नसलं तरी त्यांच्या कुटुंबियांसोबत असलेले हँडवेअर बघता राणेंचा इशारा ठाकरेंनाच होता हे सर्वांच्या लक्षात आलं. आता बघूयात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांना अटक का करण्यात आली होती. जेवणाच्या ताटेवरून राणेंना पोलिसांनी ताब्यात घेतलेला किस्सा नेमकी होता तरी काय? तर दोन हजार एकवीसमध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांना अटक झाली होती. तेव्हा स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणण्याऐवजी हिरक महोत्सवी वर्ष असं म्हटलं होतं. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव सीतारामन कुटे यांनी संबंधित बाब तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी तत्कालीन आपली चुकी सुधारली. यावरून नारायण राणे यांनी गंभीर टीका करत म्हटले होते, मी जर तिथे असतो तर कानाखालीच लावली असती, अशा शब्दात नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर प्रहार केला होता. राणेंच्या या विधानावरून शिवसैनिकांनी गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या अंतर्गत कारवाई करत पोलिसांनी नारायण राणे यांना अटक केली होती. संगमनेर येथे नारायण राणे जेवत होते, मात्र जेवणाच्या ताटेवरून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्या त्यावेळी राणेंच्या अटकेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. राणेसारख्या एकेकाळी मुख्यमंत्री पद भूषवलेल्या नेत्याला ज्या प्रहा ज्या प्रकारे अटक करण्यात आली त्याची सल आजही राणे कुटुंबियांच्या मनात कायम आहे. त्यानंतर राणे विरुद्ध ठाकरे हा संघर्ष आणखीनच पीडित गेला. पण आता राजकारणाची दिशा बदलली आहे. राणे मंडळी आता सत्तेत आहे. नारायण राणेंची दोन्ही मूल आमदार आहेत. nitesh rane यांना मंत्रिपद सुद्धा मिळालंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचं राजकारण दिवसेंदिवस खाली चाललंय. अशा वेळी जुना बदला घ्यायचा घ्यायचाच या दोषाने राणेंनी जंगजंग पछाडलाय. nitesh rane यांनी आपल्या भाषणात उद्धव ठाकरेंना अटक करणार असं डायरेक्ट म्हटलं नसलं तरी पण फेड करेल असा स्पष्ट इशारा मात्र जरूर दिला. त्यामुळे ज्याप्रमाणे नारायण राणेंना अटक झाली त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंना अटक करण्यात येईल का याचा चर्चाला उधाण आलं आहे. ज्यासाठी ठाकरेंना अटक होऊ शकते अशा प्रकरणे नेमकी कोणती आहेत ते समजून घेऊयात. यातलं पहिलं प्रकरण येतं ते म्हणजे खिचडी घोटाळा प्रकरण. कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेत लॉकडाऊनच्या दरम्यान स्थलांतरित मजुरांना खिचडी वाटप करण्यासाठी कंत्राट दिला होता. या प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी म्हटलं होतं. त्यात उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांचं नाव समोर आलं होतं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सूरज चव्हाण यांना इंडियन अटक करण्यात आली होती. पण दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना उच्च मुंबई न्यायालयाने जामीन मंजूर केली. या प्रकरणात उद्धव ठाकरे यांच्यावर थेट आरोप झाला नाही, पण त्यांच्या पक्षीय संबंधित व्यक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. ज्यावेळी ठाकरेंची चौकशी फेरीत अटकू शकतात. यातलं दुसरं कारण म्हणजे दिशा सालिनी यांचा मृत्यू झाल्याने त्या मृत्यू प्रकरणावरून विरोधकांनी आधीपासूनच आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला होता. पण दिशाचा मृत्यू अपघाती मृत्यू आहे असं रिपोर्टमधून समोर आले आहे. हे प्रकरण काही काळ निवडलं होतं. आता दिशाने दिशाचे वडील सतीश यांनी पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर काढलं आणि आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केलाय. मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी याबाबत याचिका दाखल केली आहे. दिशाचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो मित्रांनो राणे साहेबांना जेवणावरून उठत अटक करण्याचा क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करेल त्या दिवशी तो व्हिडिओ डिलीट करेल. नारायण राणेचे सुपुत्र आणि भाजपाचे मंत्री nitesh rane यांनी नाव न घेता ठाकरेंना दिलेला हा इशारा, त्यामुळे आता जशी राणेंना अटक झाली तशी सुद्धा आता ठाकरेंना अटक होणार का? जर त्यांना अटक करायची असेल तर अशी कोणती कारण असू शकतात ज्यामुळे सरकार त्यांना अटक करू शकतात? या चर्चांना आता जोर आला आहे. तर उद्धव ठाकरेंना अटक करणं इतकं सोपं आहे का आणि जर केली तर त्याचा फटका नेमकी कोणाला बसू शकतो? सविस्तर बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात आधी बघूया तर nitesh rane नेमकी काय तरी म्हणालेत. नारायण राणेंच्या वाढदिवसानिमित्तानं बोलताना nitesh rane यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना ratnagiri जिल्ह्यात जेवणाच्या ताटावरून उठत अटक केली होती. हा क्षण माझ्या मोबाईलमध्ये मी आजही सेव्ह करून ठेवला आहे. ज्या दिवशी त्याची परतफेड करेन त्या दिवशी हा व्हिडिओ मोबाईलमधून डिलीट करेन. ती वेळ आता टप्प्याटप्प्याने जवळ येत चालली आहे. कोण कुठे जात नाही, सर्वांचा हिशोब इथेच होणार आहे. राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय तो कोणीही सुटता कामा नाही, असं nitesh rane यांनी म्हटलंय. यावेळी nitesh rane थेट ठाकरेंनाच अटक करील असं प्रत्यक्ष वाटलं नसलं तरी त्यांच्या कुटुंबियांसोबत असलेले हँडवेअर बघता राणेंचा इशारा ठाकरेंनाच होता हे सर्वांच्या लक्षात आलं. आता बघूयात uddhav thackeray मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांना अटक का करण्यात आली होती. जेवणाच्या ताटेवरून राणेंना पोलिसांनी ताब्यात घेतलेला किस्सा नेमकी होता तरी काय? तर दोन हजार एकवीसमध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणेंना अटक झाली होती. तेव्हा स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणण्याऐवजी हिरक महोत्सवी वर्ष असं म्हटलं होतं. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव सीतारामन कुटे यांनी संबंधित बाब तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी तत्कालीन आपली चुकी सुधारली. यावरून नारायण राणे यांनी गंभीर टीका करत म्हटले होते, मी जर तिथे असतो तर कानाखालीच लावली असती, अशा शब्दात नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर प्रहार केला होता. राणेंच्या या विधानावरून शिवसैनिकांनी गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या अंतर्गत कारवाई करत पोलिसांनी नारायण राणे यांना अटक केली होती. संगमनेर येथे नारायण राणे जेवत होते, मात्र जेवणाच्या ताटेवरून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्या त्यावेळी राणेंच्या अटकेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. राणेसारख्या एकेकाळी मुख्यमंत्री पद भूषवलेल्या नेत्याला ज्या प्रहा ज्या प्रकारे अटक करण्यात आली त्याची सल आजही राणे कुटुंबियांच्या मनात कायम आहे. त्यानंतर राणे विरुद्ध ठाकरे हा संघर्ष आणखीनच पीडित गेला.
पण आता राजकारणाची दिशा बदलली आहे. राणे मंडळी आता सत्तेत आहे. नारायण राणेंची दोन्ही मूल आमदार आहेत. nitesh rane यांना मंत्रिपद सुद्धा मिळालंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचं राजकारण दिवसेंदिवस खाली चाललंय. अशा वेळी जुना बदला घ्यायचा घ्यायचाच या दोषाने राणेंनी जंगजंग पछाडलाय. nitesh rane यांनी आपल्या भाषणात उद्धव ठाकरेंना अटक करणार असं डायरेक्ट म्हटलं नसलं तरी पण फेड करेल असा स्पष्ट इशारा मात्र जरूर दिला. त्यामुळे ज्याप्रमाणे नारायण राणेंना अटक झाली त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंना अटक करण्यात येईल का याचा चर्चाला उधाण आलं आहे. ज्यासाठी ठाकरेंना अटक होऊ शकते अशा प्रकरणे नेमकी कोणती आहेत ते समजून घेऊयात. यातलं पहिलं प्रकरण येतं ते म्हणजे खिचडी घोटाळा प्रकरण. कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेत लॉकडाऊनच्या दरम्यान स्थलांतरित मजुरांना खिचडी वाटप करण्यासाठी कंत्राट दिला होता. या प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी म्हटलं होतं. त्यात उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांचं नाव समोर आलं होतं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सूरज चव्हाण यांना इंडियन अटक करण्यात आली होती. पण दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना उच्च मुंबई न्यायालयाने जामीन मंजूर केली. या प्रकरणात उद्धव ठाकरे यांच्यावर थेट आरोप झाला नाही, पण त्यांच्या पक्षीय संबंधित व्यक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. ज्यावेळी ठाकरेंची चौकशी फेरीत अटकू शकतात. यातलं दुसरं कारण म्हणजे दिशा सालिनी यांचा मृत्यू झाल्याने त्या मृत्यू प्रकरणावरून विरोधकांनी आधीपासूनच आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला होता. पण दिशाचा मृत्यू अपघाती मृत्यू आहे असं रिपोर्टमधून समोर आले आहे. हे प्रकरण काही काळ निवडलं होतं. आता दिशाने दिशाचे वडील सतीश यांनी पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर काढलं आणि आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केलाय. मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी याबाबत याचिका दाखल केली आहे. दिशाचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो मित्रांनो राणे साहेबांना जेवणावरून उठत अटक करण्याचा क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करेल त्या दिवशी तो व्हिडिओ डिलीट करेल. नारायण राणेचे सुपुत्र आणि भाजपाचे मंत्री nitesh rane यांनी नाव न घेता ठाकरेंना दिलेला हा इशारा. त्यामुळे आता जशी राणेंना अटक झाली तशी सुद्धा आता ठाकरेंना अटक होणार का? जर त्यांना अटक करायची असेल तर अशी कोणती कारण असू शकतात ज्यामुळे सरकार त्यांना अटक करू शकतात? या चर्चांना आता जोर आला आहे. तर उद्धव ठाकरेंना अटक करणं इतकं सोपं आहे का आणि जर केली तर त्याचा फटका नेमकी कोणाला बसू शकतो? सविस्तर बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात आधी बघूया तर nitesh rane नेमकी काय तरी म्हणालेत. नारायण राणेंच्या वाढदिवसानिमित्तानं बोलताना nitesh rane यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना ratnagiri जिल्ह्यात जेवणाच्या ताटावरून उठत अटक केली होती. हा क्षण माझ्या मोबाईलमध्ये मी आजही सेव्ह करून ठेवला आहे. ज्या दिवशी त्याची परतफेड करेन त्या दिवशी हा व्हिडिओ मोबाईलमधून डिलीट करेन. ती वेळ आता टप्प्याटप्प्याने जवळ येत चालली आहे. कोण कुठे जात नाही, सर्वांचा हिशोब इथेच होणार आहे. राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय तो कोणीही सुटता कामा नाही असं nitesh rane यांनी म्हटलंय. यावेळी nitesh rane थेट ठाकरेंनाच अटक करील असं प्रत्यक्ष वाटलं नसलं तरी त्यांच्या कुटुंबियांसोबत असलेले हँडवेअर बघता राणेंचा इशारा ठाकरेंनाच होता हे सर्वांच्या लक्षात आलं. आता बघूयात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांना अटक का करण्यात आली होती. जेवणाच्या ताटेवरून राणेंना पोलिसांनी ताब्यात घेतलेला किस्सा नेमकी होता तरी काय? तर दोन हजार एकवीसमध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणेंना अटक झाली होती. तेव्हा स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणण्याऐवजी हिरक महोत्सवी वर्ष असं म्हटलं होतं. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव सीतारामन कुटे यांनी संबंधित बाब तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी तत्कालीन आपली चुकी सुधारली. यावरून नारायण राणे यांनी गंभीर टीका करत म्हटले होते, मी जर तिथे असतो तर कानाखालीच लावली असती, अशा शब्दात नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर प्रहार केला होता. राणेंच्या या विधानावरून शिवसैनिकांनी गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या अंतर्गत कारवाई करत पोलिसांनी नारायण राणे यांना अटक केली होती. संगमनेर येथे नारायण राणे जेवत होते, मात्र जेवणाच्या ताटेवरून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्या त्यावेळी राणेंच्या अटकेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. राणेसारख्या एकेकाळी मुख्यमंत्री पद भूषवलेल्या नेत्याला ज्या प्रहा ज्या प्रकारे अटक करण्यात आली त्याची सल आजही राणे कुटुंबियांच्या मनात कायम आहे. त्यानंतर राणे विरुद्ध ठाकरे हा संघर्ष आणखीनच पीडित गेला. पण आता राजकारणाची दिशा बदलली आहे. राणे मंडळी आता सत्तेत आहे. नारायण राणेंची दोन्ही मूल आमदार आहेत. nitesh rane यांना मंत्रिपद सुद्धा मिळालंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचं राजकारण दिवसेंदिवस खाली चाललंय. अशा वेळी जुना बदला घ्यायचा घ्यायचाच या दोषाने राणेंनी जंगजंग पछाडलाय. nitesh rane यांनी आपल्या भाषणात उद्धव ठाकरेंना अटक करणार असं डायरेक्ट म्हटलं नसलं तरी पण फेड करेल असा स्पष्ट इशारा मात्र जरूर दिला. त्यामुळे ज्याप्रमाणे नारायण राणेंना अटक झाली त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंना अटक करण्यात येईल का याचा चर्चाला उधाण आलं आहे. ज्यासाठी ठाकरेंना अटक होऊ शकते अशा प्रकरणे नेमकी कोणती आहेत ते समजून घेऊयात. यातलं पहिलं प्रकरण येतं ते म्हणजे खिचडी घोटाळा प्रकरण. कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेत लॉकडाऊनच्या दरम्यान स्थलांतरित मजुरांना खिचडी वाटप करण्यासाठी कंत्राट दिला होता. या प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी म्हटलं होतं. त्यात उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांचं नाव समोर आलं होतं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सूरज चव्हाण यांना इंडियन अटक करण्यात आली होती. पण दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना उच्च मुंबई न्यायालयाने जामीन मंजूर केली. या प्रकरणात उद्धव ठाकरे यांच्यावर थेट आरोप झाला नाही, पण त्यांच्या पक्षीय संबंधित व्यक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. ज्यावेळी ठाकरेंची चौकशी फेरीत अटकू शकतात. यातलं दुसरं कारण म्हणजे दिशा सालिनी यांचा मृत्यू झाल्याने त्या मृत्यू प्रकरणावरून विरोधकांनी आधीपासूनच आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला होता. पण दिशाचा मृत्यू अपघाती मृत्यू आहे असं रिपोर्टमधून समोर आले आहे. हे प्रकरण काही काळ निवडलं होतं. आता दिशाने दिशाचे वडील सतीश यांनी पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर काढलं आणि आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केलाय. मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी याबाबत याचिका दाखल केली आहे. दिशाचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो मित्रांनो राणे साहेबांना जेवणावरून उठत अटक करण्याचा क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करेल त्या दिवशी तो व्हिडिओ डिलीट करेल. नारायण राणेचे सुपुत्र आणि भाजपाचे मंत्री nitesh rane यांनी नाव न घेता ठाकरेंना दिलेला हा इशारा, त्यामुळे आता जशी राणेंना अटक झाली तशी सुद्धा आता ठाकरेंना अटक होणार का? जर त्यांना अटक करायची असेल तर अशी कोणती कारण असू शकतात ज्यामुळे सरकार त्यांना अटक करू शकतात? या चर्चांना आता जोर आला आहे. तर उद्धव ठाकरेंना अटक करणं इतकं सोपं आहे का आणि जर केली तर त्याचा फटका नेमकी कोणाला बसू शकतो? सविस्तर बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात आधी बघूया तर nitesh rane नेमकी काय तरी म्हणालेत. नारायण राणेंच्या वाढदिवसानिमित्तानं बोलताना nitesh rane यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना ratnagiri जिल्ह्यात जेवणाच्या ताटावरून उठत अटक केली होती. हा क्षण माझ्या मोबाईलमध्ये मी आजही सेव्ह करून ठेवला आहे. ज्या दिवशी त्याची परतफेड करेन त्या दिवशी हा व्हिडिओ मोबाईलमधून डिलीट करेन. ती वेळ आता टप्प्याटप्प्याने जवळ येत चालली आहे. कोण कुठे जात नाही, सर्वांचा हिशोब इथेच होणार आहे. राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय तो कोणीही सुटता कामा नाही, असं nitesh rane यांनी म्हटलंय. यावेळी nitesh rane थेट ठाकरेंनाच अटक करील असं प्रत्यक्ष वाटलं नसलं तरी त्यांच्या कुटुंबियांसोबत असलेले हँडवेअर बघता राणेंचा इशारा ठाकरेंनाच होता हे सर्वांच्या लक्षात आलं. आता बघूयात uddhav thackeray मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांना अटक का करण्यात आली होती. जेवणाच्या ताटेवरून राणेंना पोलिसांनी ताब्यात घेतलेला किस्सा नेमकी होता तरी काय? तर दोन हजार एकवीस मध्ये महाविकास आघाडी सरकारामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांना अटक झाली होती. तेव्हा स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणण्याऐवजी हिरक महोत्सवी वर्ष असं म्हटलं होतं. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव सीतारामन कुटे यांनी संबंधित बाब तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी तत्कालीन आपली चुकी सुधारली. यावरून नारायण राणे यांनी गंभीर टीका करत म्हटले होते, मी जर तिथे असतो तर कानाखालीच लावली असती, अशा शब्दात नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर प्रहार केला होता. राणेंच्या या विधानावरून शिवसैनिकांनी गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या अंतर्गत कारवाई करत पोलिसांनी नारायण राणे यांना अटक केली होती. संगमनेर येथे नारायण राणे जेवत होते, मात्र जेवणाच्या ताटेवरून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्या त्यावेळी राणेंच्या अटकेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. राणेसारख्या एकेकाळी मुख्यमंत्री पद भूषवलेल्या नेत्याला ज्या प्रहा ज्या प्रकारे अटक करण्यात आली त्याची सल आजही राणे कुटुंबियांच्या मनात कायम आहे. त्यानंतर राणे विरुद्ध ठाकरे हा संघर्ष आणखीनच पीडित गेला.
पण आता राजकारणाची दिशा बदलली आहे. राणे मंडळी आता सत्तेत आहे. नारायण राणेंची दोन्ही मूल आमदार आहेत. nitesh rane यांना मंत्रिपद सुद्धा मिळालंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचं राजकारण दिवसेंदिवस खाली चाललंय. अशा वेळी जुना बदला घ्यायचा घ्यायचाच या दोषाने राणेंनी जंगजंग पछाडलाय. nitesh rane यांनी आपल्या भाषणात उद्धव ठाकरेंना अटक करणार असं डायरेक्ट म्हटलं नसलं तरी पण फेड करेल असा स्पष्ट इशारा मात्र जरूर दिला. त्यामुळे ज्याप्रमाणे नारायण राणेंना अटक झाली त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंना अटक करण्यात येईल का याचा चर्चाला उधाण आलं आहे. ज्यासाठी ठाकरेंना अटक होऊ शकते अशा प्रकरणे नेमकी कोणती आहेत ते समजून घेऊयात. यातलं पहिलं प्रकरण येतं ते म्हणजे खिचडी घोटाळा प्रकरण. कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेत लॉकडाऊनच्या दरम्यान स्थलांतरित मजुरांना खिचडी वाटप करण्यासाठी कंत्राट दिला होता. या प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी म्हटलं होतं. त्यात उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांचं नाव समोर आलं होतं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सूरज चव्हाण यांना इंडियन अटक करण्यात आली होती. पण दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना उच्च मुंबई न्यायालयाने जामीन मंजूर केली. या प्रकरणात उद्धव ठाकरे यांच्यावर थेट आरोप झाला नाही, पण त्यांच्या पक्षीय संबंधित व्यक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. ज्यावेळी ठाकरेंची चौकशी फेरीत अटकू शकतात. यातलं दुसरं कारण म्हणजे दिशा सालिनी यांचा मृत्यू झाल्याने त्या मृत्यू प्रकरणावरून विरोधकांनी आधीपासूनच आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला होता. पण दिशाचा मृत्यू अपघाती मृत्यू आहे असं रिपोर्टमधून समोर आले आहे. हे प्रकरण काही काळ निवडलं होतं. आता दिशाने दिशाचे वडील सतीश यांनी पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर काढलं आणि आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केलाय. मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी याबाबत याचिका दाखल केली आहे. दिशाचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो मित्रांनो राणे साहेबांना जेवणावरून उठत अटक करण्याचा क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करेल त्या दिवशी तो व्हिडिओ डिलीट करेल. नारायण राणेचे सुपुत्र आणि भाजपाचे मंत्री nitesh rane यांनी नाव न घेता ठाकरेंना दिलेला हा इशारा, त्यामुळे आता जशी राणेंना अटक झाली तशी सुद्धा आता ठाकरेंना अटक होणार का? जर त्यांना अटक करायची असेल तर अशी कोणती कारण असू शकतात ज्यामुळे सरकार त्यांना अटक करू शकतात? या चर्चांना आता जोर आला आहे. तर उद्धव ठाकरेंना अटक करणं इतकं सोपं आहे का आणि जर केली तर त्याचा फटका नेमकी कोणाला बसू शकतो? सविस्तर बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात आधी बघूया तर nitesh rane नेमकी काय तरी म्हणालेत. नारायण राणेंच्या वाढदिवसानिमित्तानं बोलताना nitesh rane यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना ratnagiri जिल्ह्यात जेवणाच्या ताटावरून उठत अटक केली होती. हा क्षण माझ्या मोबाईलमध्ये मी आजही सेव्ह करून ठेवला आहे. ज्या दिवशी त्याची परतफेड करेन त्या दिवशी हा व्हिडिओ मोबाईलमधून डिलीट करेन. ती वेळ आता टप्प्याटप्प्याने जवळ येत चालली आहे. कोण कुठे जात नाही, सर्वांचा हिशोब इथेच होणार आहे. राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय तो कोणीही सुटता कामा नाही असं nitesh rane यांनी म्हटलंय. यावेळी nitesh rane थेट ठाकरेंनाच अटक करील असं प्रत्यक्ष वाटलं नसलं तरी त्यांच्या कुटुंबियांसोबत असलेले हँडवेअर बघता राणेंचा इशारा ठाकरेंनाच होता हे सर्वांच्या लक्षात आलं. आता बघूयात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांना अटक का करण्यात आली होती. जेवणाच्या ताटेवरून राणेंना पोलिसांनी ताब्यात घेतलेला किस्सा नेमकी होता तरी काय? तर दोन हजार एकवीसमध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांना अटक झाली होती. तेव्हा स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणण्याऐवजी हिरक महोत्सवी वर्ष असं म्हटलं होतं. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव सीतारामन कुटे यांनी संबंधित बाब तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी तत्कालीन आपली चुकी सुधारली. यावरून नारायण राणे यांनी गंभीर टीका करत म्हटले होते, मी जर तिथे असतो तर कानाखालीच लावली असती, अशा शब्दात नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर प्रहार केला होता. राणेंच्या या विधानावरून शिवसैनिकांनी गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या अंतर्गत कारवाई करत पोलिसांनी नारायण राणे यांना अटक केली होती. संगमनेर येथे नारायण राणे जेवत होते, मात्र जेवणाच्या ताटेवरून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्या त्यावेळी राणेंच्या अटकेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. राणेसारख्या एकेकाळी मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या नेत्याला ज्या प्रहा ज्या प्रकारे अटक करण्यात आली त्याची सल आजही राणे कुटुंबियांच्या मनात कायम आहे. त्यानंतर राणे विरुद्ध ठाकरे हा संघर्ष आणखीनच पीडित गेला. पण आता राजकारणाची दिशा बदलली आहे. राणे मंडळी आता सत्तेत आहे. नारायण राणेंची दोन्ही मूल आमदार आहेत. nitesh rane यांना मंत्रिपद सुद्धा मिळालंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचं राजकारण दिवसेंदिवस खाली चाललंय. अशा वेळी जुना बदला घ्यायचा घ्यायचाच या दोषाने राणेंनी जंगजंग पछाडलाय. nitesh rane यांनी आपल्या भाषणात उद्धव ठाकरेंना अटक करणार असं डायरेक्ट म्हटलं नसलं तरी पण फेड करेल असा स्पष्ट इशारा मात्र जरूर दिला. त्यामुळे ज्याप्रमाणे नारायण राणेंना अटक झाली त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंना अटक करण्यात येईल का याचा चर्चाला उधाण आलं आहे. ज्यासाठी ठाकरेंना अटक होऊ शकते अशा प्रकरणे नेमकी कोणती आहेत ते समजून घेऊयात. यातलं पहिलं प्रकरण येतं ते म्हणजे खिचडी घोटाळा प्रकरण. कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेत लॉकडाऊनच्या दरम्यान स्थलांतरित मजुरांना खिचडी वाटप करण्यासाठी कंत्राट दिला होता. या प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी म्हटलं होतं. त्यात उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांचं नाव समोर आलं होतं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सूरज चव्हाण यांना इंडियन अटक करण्यात आली होती. पण दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना उच्च मुंबई न्यायालयाने जामीन मंजूर केली. या प्रकरणात उद्धव ठाकरे यांच्यावर थेट आरोप झाला नाही, पण त्यांच्या पक्षीय संबंधित व्यक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. ज्यावेळी ठाकरेंची चौकशी फेरीत अटकू शकतात. यातलं दुसरं कारण म्हणजे दिशा सालिनी यांचा मृत्यू झाल्याने त्या मृत्यू प्रकरणावरून विरोधकांनी आधीपासूनच आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला होता. पण दिशाचा मृत्यू अपघाती मृत्यू आहे असं रिपोर्टमधून समोर आले आहे. हे प्रकरण काही काळ निवडलं होतं. आता दिशाने दिशाचे वडील सतीश यांनी पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर काढलं आणि आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केलाय. मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी याबाबत याचिका दाखल केली आहे. दिशाचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो मित्रांनो राणे साहेबांना जेवणावरून उठत अटक करण्याचा क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करेल त्या दिवशी तो व्हिडिओ डिलीट करेल. नारायण राणेचे सुपुत्र आणि भाजपाचे मंत्री nitesh rane यांनी नाव न घेता ठाकरेंना दिलेला हा इशारा, त्यामुळे आता जशी राणेंना अटक झाली तशी सुद्धा आता ठाकरेंना अटक होणार का? जर त्यांना अटक करायची असेल तर अशी कोणती कारण असू शकतात ज्यामुळे सरकार त्यांना अटक करू शकतात? या चर्चांना आता जोर आला आहे. तर उद्धव ठाकरेंना अटक करणं इतकं सोपं आहे का आणि जर केली तर त्याचा फटका नेमकी कोणाला बसू शकतो? सविस्तर बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात आधी बघूया तर nitesh rane नेमकी.